नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऋषिकेश जानकी आणि ओवीला म्हणतो की मला सेमिनारसाठी बेंगलोरला जाता आलं नाही, त्यामुळे तिथले जे हेड आहेत ना ते इकडे आपल्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी येत आहेत, त्यांच्यासाठी जेवणाचा असा काही बेत बनव की आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहिलं पाहिजे. तर ऐश्वर्या हे सगळं चोरून ऐकते आणि म्हणते कायम जेवण तर लक्षात राहीलच, म्हणून ती जानकीने बनवलेल्या पदार्थात जास्त मीठ टाकून देते. तेव्हा जानकी त्याची चव घेते. तर ऐश्वर्या येते आणि म्हणते की मी नाही टाकलं जास्त मीठ. तेव्हा जानकी म्हणते तू खोटं बोलू नकोस, हे दुसरं कुणीही करणार नाही. तेवढ्यात गुलाब येतो आणि सारंगही येतो. गुलाब म्हणतो मी थोडंसं मीठ टाकलं होतं आणि सारंगही त्यात मीठ टाकलेलं असतं. जानकी म्हणते आपण प्रत्येकाने थोडं थोडं मीठ टाकलं. तर ऐश्वर्या म्हणते मग ते आता खावंसं कसं वाटणार. तेवढ्यात तिथे ते हेड आलेले असतात. ऋषिकेश त्यांना आतमध्ये घेऊन येतो. जानकीला मात्र खूप टेन्शन येतं, त्यांच्यासाठी जो बनवलेला बेत होता आता ह्याचं काय करायचं हे जानकी विचार करत असते. तर जानकी जास्त मीठ पडलेला पदार्थ खाण्यासारखा कसा करेल? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.